दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाडच्या रस्त्यावर खड्डे आहेत की जलतरण तलाव हा प्रश्न जनतेच्या डोक्यात फिरतोय. कारण महाडकरांनी यावेळी खड्ड्यांच्या खोलीत थेट पोहण्याची स्पर्धा घेऊन प्रशासनाच्या भोंगळ कारभाराला चपराक लगावली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे घेण्यात आलेल्या या स्पर्धेत कार्यकर्त्यांनी जलतरणपटू बनून खड्ड्यात उड्या घेतल्या. शंभर मीटर बटरफ्लाय नाही, शंभर मीटर खड्डाफ्लाय म्हणत या जलतरण महोत्सवाला महाडकरांनी मोठी गर्दी केली. शहराध्यक्ष पराग वडके यांनी घेतलेल्या या स्पर्धेत कार्यकर्त्यांनी खड्ड्यांमध्ये उड्या मारून जलतरणाचा आनंद घेतल्यासारखं दृश्य उभं केलं. मात्र हे हास्यास्पद दृश्य लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणताच प्रशासनाच्या उदासीनतेची जाणीवही करून देणारं ठरलं. महाड नगर परिषदेच्या भोंगळ कारभारामुळे नागरिक त्रस्त आहेत. खड्ड्यांमुळे होणारे अपघात, वाहनांचे नुकसान तसेच प्रवाशांना सहन करावी लागणारी हालअपेष्टा ही केवळ मज्जामस्करीची बाब नाही, ती सुरक्षेशी निगडीत गंभीर समस्या आहे. खड्डे न बुजवल्यास आता आणखी उग्र आंदोलन होईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. मजेशीर बाब म्हणजे या स्पर्धेतील विजेत्यांना खतरनाक बक्षीस ठेवण्यात आली होती. विजेत्यांना मेडल नाही तर कोंबडी आणि मटण अशी पारितोषिके ठेवल्याने ही स्पर्धा चांगलीच गाजली. प्रथम क्रमांकाला तीन कोंबड्या व दीड किलो मटण, द्वितीय क्रमांकाला दोन कोंबड्या व अर्धा किलो मटण, तर तृतीय क्रमांकाला एक कोंबडी व पाव किलो मटण असे बक्षीस ठेवण्यात आले होते. यावेळी महाड नगर परिषदेचा निषेध नोंदवत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. प्रशासन खड्ड्यांबाबत गप्प बसत असेल तर जनता व्यंगात्मक आंदोलन करून तरी आपला आवाज पोहोचवेल असा इशाराच यावेळी देण्यात आलाय.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून महाड नगरपालिकेचा निषेध करण्यासाठी जलतरण स्पर्धा या खड्ड्यामध्ये खड्ड्यामध्ये ज्या जे खराब पाणी आहे त्याच्यामध्ये आम्ही जलतरण स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहेत. गेले आमची स्पर्धा आम्ही भरवल्यानंतर महाड नगरपालिकेने त्वरित दोन दिवसामध्ये हे खड्डे बुजवण्याचं केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. दोन दिवस बघ डांबर पाऊस पडत असल्यामुळे डांबर न वापरता त्यांनी त्यात सिमेंट आणि रेती वापरलेली आहे. गेल्या पावसा कालच्या पावसामध्ये ते सिमेंटही वाहून गेलेलं आहे आणि असा भोंगळ कारभार हे महाड नगर परिषद ते करत आहे. आम्ही ठेकेदाराला यासाठी आम्ही जबाबदार धरत नाही. ठेकेदार त्याचं काम त्याला ज्या पद्धतीने दिलेलं आहे त्या पद्धतीने ते करत आहेत. हे काम आहे, ही जबाबदारी आहे नगरपालिकेची. आणि हा जे जे त्या कामाचे पैसे दिलेले जातात जे ठेकेदाराला, आमचं मागणी अशी आहे की ते पैसे सीओ कडून आणि इंजिनियर कडून वसूल करण्यात यावे, ही आमची मागणी आहे. आणि जर आमचा हेही मागणी आहे, जर तुम्हाला प्रशासनाचा कारभार करायला जमत नसेल तुम्ही राजीनामा द्या, पण आमच्या महाड शहराला असं बकाल करू नका. महाड शहराची अवस्था अत्यंत भयानक केलेली आहे. ज्या आमच्या महाड शहराचा स्वच्छतेमध्ये देशामध्ये क्रमांक येत असताना आणि आज ही अवस्था करून ठेवलेली आहे. महाडमध्ये पर्यटक येतात, त्यांची अवस्था, त्यांच्या त्यांना धड चालता येत नाही या रस्त्यावरून. तर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करून आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि जर याची जर नीट तुम्ही गांभीर्याने दखल नाही घेतली तर यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करू.
महाडमध्ये ही क्रांतिभूमी असल्यामुळे इथं पर्यटकांचा ओघ असतो आणि या कामामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा निधी पडत असतो कामावर आणि निधीमध्ये भ्रष्टाचार कसा करायचा यामध्ये प्रशासकीय अधिकारी गुंतलेले असतात आणि इथल्या ठेकेदारा लोकांना थोडेफार पैसे देऊन त्यांच्याकडनं मलमपट्टी करून घेतात आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती आज निर्माण हो, हो झालेली आहे. आणि खरोखर आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं जलतरण स्पर्धा ठेवली आणि ती आम्ही सक्सेस केलेली आहे आणि ते तलाव या स्टँडच्या बाजूला उपस्थित झाले, त्याच्यामध्ये हा कार्यक्रम केला आहे. सरकारने याच्यावर त्वरित लक्ष देऊन ही कारवाई करावी, अन्यथा पुढे मोठं तीव्र आंदोलन करण्यात येईल.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.